Sugran करते संसार सुखाचा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी पल्लवी तुमचं सगळ्यांचं सुगरणच्या आपल्या किचनमध्ये मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गोवा हे तिथले समुद्रकिनारे, तिकडचं दूधसागर धबधबा, अभयारण्य आणि अग्वाद किल्ला यामुळे पर्यटकांच्या चांगलंच लक्षात राहतं, बरोबर? या गोव्यावर जवळपास 450 वर्ष पोर्तुगीजांचं राज्य होतं. त्यानंतर पोर्तुगीजांनी गोवा सोडलं, पण त्यांचा प्रभाव मात्र तिथे तसाच कायम राहिला. हे आपल्याला तिकडच्या राहणीमानावरनं लक्षात येतं, तसं तिकडच्या खाद्य संस्कृतीमध्ये सुद्धा ही गोष्ट लक्षात येते. मी मगाचपासून इतकं गोव्याबद्दल बोलतीये, तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपल्या किचनमध्ये आजचे पदार्थ दाखवण्यासाठी कोण येणार आहे. येस, आजचे दोन पदार्थ घेऊन आपल्या किचनमध्ये आलेली आहे सईताई. स्वागत करूयात सईताईचं. तुझं खूप खूप स्वागत आपल्या सुगरणच्या किचनमध्ये.
नमस्कार. Thank you.
तुझी मी आपल्या सगळ्या मैत्रिणी खूप आतुरतेने वाट पाहतोय, कारण तू ज्या काय नॉनव्हेज डिश आणि त्या साध्या सुद्धा नाही निश्चितच, ते गोव्याचं सगळं छानपैकी आमच्यासाठी तू भांडार घेऊन आलेली आहेस. तर आज काय आहे त्यामध्ये?
आज मी PrownzBalchau दाखवणार आहे.
PrownzBalchau.
हां, आणि दुसरी हो, पोर्तुगीज रेसिपी.
बरं, आणि ही काय पोर्तुगीज रेसिपी आहे? बरं,
पण म्हणजे गोव्यात अजूनही मिळते ती, म्हणजे पॅकेटसुद्धा मिळतात गोव्यात असे.
ओके. पण काय आहे एक्झॅक्टली हे?
PrownzBalchau म्हणजे कोलंबीचं लोणचं असं म्हणा.
बरं, म्हणजे आपल्याला कळेल अशा भाषेमध्ये आपण आता कोळंबीचं लोणचं बघणार आहोत.
हां, पण त्याला हां
ओके, त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे मैत्रिणींनो, त्या आधी लिहून घ्या. 300 ग्रॅम सोललेली कोळंबी, 1 चिरलेला कांदा, 1 चिरलेला टोमॅटो, लसूण पाकळ्या, 1 चमचा चिंचेचा कोळ, मीठ, तेल आणि 1 चिरलेला कांदा, 15 बेडगी मिरच्या, मीठ, 4 चमचे व्हिनेगर, लसूण, आलं, लवंग, मिरी, दालचिनी, जिरे, साखर, चिंचेचा कोळ यांचा वाटलेला मसाला. प्रॉन्स बलचावसाठी काय काय साहित्य लागतं त्यात आपल्याला कळलेलं आहे. आणि हा खूप वेगळा काहीतरी प्रकार आहे प्रॉन्सचं लोणचं.
लोणचं
हां, तर खूप उत्सुकता आहे ताई, तर आपण लगेच सुरुवात करूयात. काय सुरुवात करायची आपण?
आपल्याला लागणार आहे जिरं, लसूण, मिरी, लवंग, दालचिनी, कांदा थोडा, साखर, आलं आणि चिंचेचा कोळ, हळद आणि व्हिनेगर, हे सगळं मिक्स करून त्याची पेस्ट बनवली ही.
बरं, व्हिनेगर. अच्छा, ही आपण जी पेस्ट बनवली आहे ती, आणि ह्या मिरच्या पण तू वापरल्यास ना, बेडगी मिरच्या.
हां, ती हो, आणि ह्या मिरच्या पण. हां,
बरं, हा लोणच्यासाठीचा हा मसाला हा सुद्धा आयत्या वेळेलाच बनवायचा, यालाही काही भाजणं नाही, परतणं नाही, काही काही नाही.
मसाला. हां, हो हो, आयत्या वेळी. नाही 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 नाही.
पण मग चिंचेचा कोळ पण तू ह्याच्यामध्येच घातलायस?
हो, थोडा घातलाय, थोडा आपण नंतर घालणार आहोत. हां
परत वापरणार आहोत. बरं, ओके. आणि टोमॅटो पण वापरणार आपण?
हां, टोमॅटो नंतर फोडणीला.
काहीतरी वेगळं आहे. चल लवकर सुरुवात करूयात आपण.
तेल आपण जरा जास्ती घेतोय कारण ते लोणचं आहे ना.
हां, त्याला तेल भरपूर लागतं.
लसूण घातला आपण आता.
हां हां
लसूण झाल्यावर कांदा घालूया, थोडासाच पाहिजे आपल्याला कांदा.
बरं, आता कांदा.
कांदा घातला आता टोमॅटो घालूया.
बरं, नॉनव्हेजमध्ये सुद्धा लोणचं होऊ शकतं. मग हे लोणचं कसं जे आपल्या थाळ्या असतात म्हणजे त्याच्यामध्ये असतं का गोव्याला पूर्ण जे जेवण ताट असतं तसं?
नाही नाही, हे असे पॅकेट्स मिळतात तिथे तिथे
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, नाही कशी खाण्याची पद्धत आहे असं मला विचारायचंय.
हॉटेल हे काय पावाबरोबर वगैरे खाता येतं.
नुसतं ते पावाबरोबर खाऊ शकतो?
हो, किंवा नुसतं पण तोंडी लावणं म्हणून सुद्धा खाऊ शकतो, आपल्या आवडीप्रमाणे.
हां, हां, हां. हम्म.
आता मसाला परतायचा आपल्याला.
हम्म. नाही, एवढ्या कोळंबीसाठी 300 ग्रॅमची तू कोळंबी घेतली त्यासाठी एवढा मसाला लागणार आपल्याला?
हम्म. हो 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 हो.
बरं. हम्म. छान ते तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्याचा मस्त तवंग असा वरती येतो.
हम्म. तवंग आलाय. आता आपण कोलंबी घालूया.
हम्म. कोळंबी पण प्रॉपर शिजवून वगैरे घ्यायची याच्यामध्ये?
हो, कोलंबी पटकन शिजते ना.
त्याच्यातच शिजते.
हो,
वा, कोळंबीचं लोणचं.
थोडं मीठ घालूया. मसाल्यात आपण घातलंय, थोडं चिंचेचा कप.
हम्म, हम्म, हम्म. चवीपुरतं. त्याच्यामुळे जरा त्याला आंबटपणा.
विनेगर पण आहेच आपलं.
हां, हां. हम्म. हे झालंय म्हणजे जवळपास तयार.
झालं. हो झालं.
झाकण ठेवायला लागणार आहे त्याला?
नाही नाही नाही.
शिजणार?
हो.
हा. कोळंबीचं लोणचं झटपट तयार. आपल्याला लोणची वगैरे एवढ्या पटकन व्हायची खरं तर सवय नाहीये, पण हे कोळंबीचं लोणचं एकदम पटापट झटपट तयार झालेलं आहे आणि लगेच असं ताजं ताजं आपल्याला खायचं आहे. तर मैत्रिणींनो, ते होतंय तोपर्यंत तुम्ही रिकॅप बघून घ्या. 300 ग्रॅम सोललेली कोळंबी, 1 चिरलेला कांदा, 1 चिरलेला टोमॅटो, लसूण पाकळ्या, 1 चमचा चिंचेचा कोळ, मीठ, तेल आणि 1 चिरलेला कांदा, 15 बेडगी मिरच्या, मीठ, 4 चमचे व्हिनेगर, लसूण, आलं, लवंग, मिरी, दालचिनी, जिरे, साखर, चिंचेचा कोळ यांचा वाटलेला मसाला. कृती: कढईमध्ये तेल घेऊन लसूण, थोडा चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो, वाटलेला मसाला त्यात परतून घ्या. त्यात सोललेली कोळंबी, मीठ, 1 चमचा चिंचेचा कोळ घालून मिश्रण पुन्हा परता. अशा प्रकारे PrownzBalchau तयार.
Sugran करते संसार सुखाचा.